परंपरा आहे पहिल्यापासून चालत आलेली, आषाढ महिन्यामध्ये तळणी तळणीचा नैवेद्य लक्ष्मीआईला दाखवायचा. तर याचं महत्त्व आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज सकाळी सकाळी ऋग्वेद ऋषांगच्या शाळेच्या ड्रेसवर केलेला आहे फ्लॉक सुरू. तर आज ऋग्वेद ऋषांगचे पेपर होते आणि ऋषांगला लागत होता पॅड, तर त्यांनी पप्पांना गावातून पॅडच आणायला लावला. तेव्हाच ऋषांग शाळेत गेला. तर ऋषांग रुसला होता आज. तर मुलांचे पेपर सुरू आहेत आणि आता बस आलेली आहे ऋग्वेद ऋषांगची. तर सर्व इथं उभा राहिलेले आहेत आणि सकाळी सकाळी मुलांना सर्व रेडी लागतं. तर ऋग्वेदचाही पेपर होता, त्यालाही बेस्ट ऑफ लक केलं आणि आज मुलं खूप हसत खेळत मस्त शाळेत गेले. उरकलंय,
भाजीची तयारी झाली, भजीचे करू राहिले.
हां. तर मैत्रिणींनो, आपल्याला आज करायचे आहेत आषाढातले लक्ष्मी आईला नैवेद्य. तर आता इथं ज्योतीने डाळ भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि काल आपण आणलेली ही घासाची भाजी आहे, एकदम स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर नैवेद्यासाठी घासाची भाजी ही महत्त्वाची असते आषाढाच्या नैवेद्यामध्ये. आणि आता इथं आपल्याला भजे आणि पुऱ्या सगळं तळायचं आहे. तर आज तळणीचा स्वयंपाक करायचा आहे आपल्याला सगळा. पुऱ्या, भजे, वरण भात, भाजी पोळी असा डबल स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. तर तर आमच्या सासू सुनांच्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपलं आता फर्निचरचं काम अजूनही थोडंसं बाकी आहे आणि त्यामुळं काय झालं, आषाढातलं जे नैवेद्य करायचे होते आणि कापण्या करायच्या होत्या बाजरीच्या पिठाच्या, तर त्या राहून गेल्या आपल्या. आणि आता आषाढ संपत आलेला आहे, चार पाचच दिवस आषाढाचे बाकी राहिलेत. तर ज्योतीला म्हटलं आता ही नैवेद्य आपण करून घेऊ आणि मग नंतर सगळं घर आवरू. तर आता घर आवरायला पण थोडासा वेळच लागणार आहे. तर मी तुम्हाला पूर्ण आमचं होम टूर दाखवणार आहे घराची. तर आपलं संपूर्ण जेव्हा फर्निचर होईल ना, तर तेव्हा मी तुम्हाला पूर्ण घराची होम टूर दाखवणार आहे. त्यामुळं तुम्हाला मी आता फर्निचर दाखवत नाही. तर आता स्वयंपाक करून घेऊ अगोदर सगळा. ते लोक पण येतात दहा अकरा वाजता, त्यामुळं आता आम्हाला उरकायचं आहे स्वयंपाक. तर चला तुम्हाला दाखवते स्वयंपाक झाल्यावरच सगळं. तर मैत्रिणींनो, इथं छान अशी बनवलेली आहे घासाची भाजी, डाळ बनवलेली आहे आणि या कुकरमध्ये लावलेला आहे भात. आणि आता आपल्याला पापड, कुरडई आणि भजे सगळं काढायचं आहे मस्त असं देवाच्या नैवेद्यासाठी. तर इथं आता कढईत ठेवलेलं आहे तेल.
तर आषाढ महिन्यामध्ये पावसाळा असतो, त्यामुळं रोगराई पटकन पसरते आणि पहिलंही रोगराई भरपूर अशी असायची. पहिल्या काळातही प्लेगची साथ यायची, हगवणीची साथ यायची, तर लोक आषाढ महिन्याला खूप घाबरायचे. आणि मग ते काय करायचे, फार वर्षापूर्वी बोकड अथवा कोंबडी बळी देण्याची प्रथा होती लक्ष्मी आईला. तर लक्ष्मी आई म्हणजे कोण आहे? सगळ्या गावाचं रक्षण करणारी ती आई म्हणजे लक्ष्मी आई. तर तिला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे नावं आहेत. तर शीतळा देवी म्हणतात, काही ठिकाणी तिला पोचम्मा, लचम्मा या देवी समजा या असं म्हणतात. या नावाने लक्ष्मी आईला हाका मारत असतात. तर आषाढ महिन्यात रोगराईचा वेगाने फैलाव होतो आणि ही रोगराई थांबवून आम्हा सर्वांना चांगले आरोग्य प्रदान कर अशा प्रकारचे साकडे देवीला घालण्याची प्रथा आहे. तर वेगवेगळ्या पदार्थाचा नैवेद्य आपण लक्ष्मी आईला दाखवत असतो. तर आम्ही ही दरवर्षी तळणीचा आणि मळणीचा म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य आणि तळणीचा नैवेद्य असे दोन पद्धतीचे नैवेद्य दाखवत असतो. तर यामध्ये मेथीची भाजी, घासाची भाजी, खेडेगावामध्ये मेथीची भाजी कधी कधी मिळत नाही, तर आपण आता घासाची भाजी करतो. तर असंच प्रथा पडली आणि काही काही ठिकाणी स्त्रिया डोक्यावर थंड पाण्याचा कलश घेऊन मिरवणूक काढतात. तर बऱ्याच बऱ्याच अशा प्रथा आहेत ह्या वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आपणही या पद्धती मानायच्या आणि पुढं चालायचं. तर एकेकाळी प्लेग या रोगाने हाहाकार माजविला होता सगळीकडं. तर या रोगाची तीव्रता इतकी भयानक होती, प्रत्येक कुटुंबात मृत्यू थैमान घालायचा. प्लेगच्या साथीची तीव्रता आषाढ महिन्यात अधिक असायची. त्यामुळे या त्रासातून मुक्त होण्यासाठी देवादिकांची प्रार्थना केली जायची आणि त्यांना लोक शरण जायचे. तर हा देवीचा प्रकोप आहे असे ते मानायचे, अशी लोकांची भापडी धारणा होती. त्यामुळं आषाढ आषाढ मासात लक्ष्मी आईचं लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी पूजा करून चांगले आरोग्य प्रदान कर अशी मनोभावे प्रार्थना केली जायची. नंतर हा रोग गेला, पण त्यासाठी सुरू झालेली जी प्रथा होती, सण साजरा करण्याची प्रथा होती, ती कालानुरूप त्यात काही बदल होत गेले. पण ही प्रथा अजूनही आमच्या भागामध्ये शिल्लक आहे आणि अजूनही आम्ही ही प्रथा मानत असतो. तर फार पूर्वी बोकड अथवा कोंबडीचा बळी देण्याची प्रथा होती. अस कालांतराने ही प्रथा बंद झाली. आता कोणत्याही प्रकारचा मांसाहार पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जात नाही.
तर पहिलं काय होतं, या सणाच्या निमित्तानं आप्तेष्ट मित्रपरिवाराला भोजनाला बोलावून एकत्रित भोजनाचा आनंद सर्व घ्यायचे. तर त्यासाठी कोंबड्याचा, बोक बोकडाचा बळी दे दिला जायचा आणि अशा वेळी मांसाहार पदार्थाचं सेवन केलं जायचं. पण तरीही आता असंख्य कुटुंब असे आहेत की ज्यांच्याकडं मांसाहार पदार्थ केले जात नाहीत. तर लोकांच्या मते आता लक्ष्मीआई म्हणजे लक्ष्मीआईला मांसाहार चालत नाही, तर त्यामुळं आता मांसाहार लोक सहसा करत नाही. तर आता आम्ही आम्ही पण पहिलं मांसाहाराचं जेवण करायचो, पण आता आम्ही भाजी भाकरी आणि तळणी मळणीचा नैवेद्य लक्ष्मीआईला दाखवत असतो. तर तर इथं आता तळणीच्या पदार्थामध्ये पापड, कुरडई तळून घेतलंय आणि ज्योती भजे काढती. तर मी आता इथं पुऱ्या लाटून देणार आहे खाली बसून. तर काही आपल्याला असे नैवेद्य करायचे आहेत भाजणीचे, तर त्यावर ठेवायचे आहे भाजी आणि काही तळणीचे नैवेद्य करायचे आहे. तर मी इथं ज्योतीला खाली बसून नैवेद्य पुऱ्या लाटून दिलेले आहेत. तर आज सर्वांनाच खायला पुऱ्या, भजे, वरण भात, भाजी पोळी असं सगळ्यांनाच खायला स्वयंपाक पण केलेला होता आणि कामगारांना पण तेच जेवण केलेलं होतं आम्ही. तर आता इथं ज्योतीनी भरलेले आहेत नैवेद्य. तर एका ताटातले नैवेद्य गावातल्या लक्ष्मी आईला न्यायचे आहेत आणि एका ताटातले नैवेद्य आमच्या शेतामध्ये जे लक्ष्मी आई आहे तर तिथं न्यायचे आहेत. तर तसे दोन पद्धतीने ज्योतीने दोन ताटामध्ये नैवेद्य भरलेले आहेत. तर आता ज्योती आणि श्याम नैवेद्य ठेवून येतील तोपर्यंत सगळं आवरून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही कशा पद्धतीने लक्ष्मीला नैवेद्य दाखवत असता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आमच्या अशा पद्धती आहेत, अजूनही आम्ही या सर्व पद्धती करत असतो आणि देवाधर्माला अशा पद्धतीने नैवेद्य दाखवत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.